मतदारांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण Usmanabad शहरामध्ये आलेलो आहोत. Usmanabad शहरातील हा मुख्य शिवाजी चौक आणि या चौकामध्ये आपण मतदारांकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या मनामध्ये काय आहे. Usmanabad हा मतदारसंघ सध्या शिवसेनेकडे आहे. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड इथे आहेत. सध्या 2014च्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी ते निवडून आले होते. त्यांच्याबद्दलची लोकांची मतं काय आहेत, सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल लोकांची मतं काय आहेत, नरेंद्र मोदी लोकांना हवेत की राहुल गांधी हवेत, हे सगळं प्रश्न आपण या मतदारांना विचारणार आहोत. मला सांगा, सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये तुम्हाला नरेंद्र मोदी पंतप्रधान बघायला आवडतील की राहुल गांधी?
तिसरा पर्याय.
कोण तिसरा पर्याय? पण
प्रकाश आंबेडकर.
हे दोघे का नको?
आता यांना दिलेलीच आहे की साहेब सत्ता. 5 वर्षे मोदी साहेबाला दिली सत्ता, 50 वर्षे काँग्रेसला दिली.
तिसऱ्या पर्यायाचा लोक विचार करतायत. तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का?
त्यांनी भरपूर गरिबासाठी केलेलं आहे काम वगैरे. विषय म्हणजे मराठा आरक्षणाचा मार्ग त्यांनी मार्गी लावलेला आहे.
नरेंद्र मोदी काही नाव आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण हवंय पंतप्रधान, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
का?
गांधी घराण्याचे आहेत म्हणून. आणि राजकीय जे कारकिर्दी जे आहे ते पारंपरिक घराणेशाहीनं चाललेले आहे, म्हणून राहुल गांधी.
तुम्हाला काय वाटतं?
जो कार्यक्षम असेल तो.
आता सध्याला कोण कार्यक्षम वाटतंय?
तर सध्या तर मोदीच, PM मोदीच.
आमच्या जिल्ह्यात सध्या तर घोषित केलेल्या घोषणेपैकी एक बी घोषणा अजून दाखल झालेली नाही. त्याची प्रोसेस चालू असणार आहे. मग आता ती काय त्यांच्या पातळीवर त्यांनी प्रयत्न.
शेतमालाला भाव मिळतोय का?
शेतमालाला सध्या तर काहीच नाही बाबा.
शेतीसाठी तर सध्या काहीच नाही, म्हणजे शेतकऱ्याच्या ह्याच्यानुसार तर काही नाही, सवलती तर पोचतच नाहीत.
Osmanabad ला पहिल्यांदा ट्रेन नव्हती, ती फॅसिलिटी करून घेतलेली आहे. आणि Usmanabad तुळजापूर बायपासचे कामं केलेले आहेत ते, Usmanabad सोलापूर बायपास काम IRB कडून, म्हणजे प्रगती दिसते. आणि कौडगावच्या ठिकाणी इंडस्ट्रीयल एरिया तयार करायच्या प्रक्रिया चालू आहेत त्यांच्या.
तुम्हाला काय वाटतं, कोण पंतप्रधान हवं, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदीच हवे आहेत, कारण त्यांनी देशासाठी भरपूर काही चांगली कामं केलेली आहेत.
का?
त्यामुळं आपण कामाला महत्त्व द्यायला पाहिजे. आपल्या अडचणी सुटतात का त्यांचा फायदा होतो, हा जनतेने विचार करायला पाहिजे.
नरेंद्र मोदींनी अडचणी सोडवलेल्या असं तुमचं मत आहे?
चांगले निर्णय घेत आहेत, सक्षम नेतृत्व आहे आणि एक आपल्या देशाला गरज आहे त्यांची.
आम्हाला नितीन गडकरी पंतप्रधान हवे त्यावेळेस. महाराष्ट्राचा पंतप्रधान पाहिजे आम्हाला. महाराष्ट्र नितीन गडकरी.
यांना नितीन गडकरी पंतप्रधान हवेत. ही मतं होती Usmanabad लोकसभा मतदारसंघातील मतदारांची. आणखीन काही Usmanabad मतदारसंघातील मतदारांची मतं आपण जाणून घेणार आहोत पुढच्या एका विधानसभेच्या मतदारसंघात जाऊ.
मतदारांच्या मनात काय आहे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत Usmanabad लोकसभा मतदारसंघात आणि Usmanabad लोकसभा मतदारसंघातील परांडा तालुक्यातील ही परांडा बाजारपेठ आहे. इथल्या मतदारांच्या मनात काय आहे जाणून घेणार आहोत. सध्या Usmanabad लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड आहेत. 2014 साली रवींद्र गायकवाड या ठिकाणी मताधिक्याने निवडून आले होते. आता या खासदारांबद्दल किंवा नवीन कोण हवं, मोदी हवेत की राहुल गांधी हवेत, याविषयी या मतदारांबरोबर आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं की देशात कोणाचं सरकार चांगलं होतं, पूर्वीचं काँग्रेसचं की आताचं मोदींचं?
आत्ताचं मोदींचं चांगलं आहे.
काय काय केलंय असं वाटतं त्यांनी लोकांसाठी?
त्यांनी गोरगरिबांसाठी गॅस एजन्सी दिले, गॅस दिले गोरगरिबांसाठी, उज्ज्वला योजना आणलेत, घरकुलं दिलेत. पहिले मिळत नव्हते पण आता सगळ्यांना मिळायला लागले, त्याच्यामुळे मोदी सरकार चांगलं आहे आताच.
बा, तुम्हाला काय वाटतं कोण चांगलं आहे?
काँग्रेसची सत्ता यायला चांगली आहे.
का काँग्रेस हवं?
कारण ते सर्वसामान्यांसाठी लढणारी एक ही आहे, त्याच्यामुळे काँग्रेसच पाहिजे.
विद्यमान खासदार जे आहेत त्यांनी या मतदारसंघासाठी काय काम केलं असं वाटतं तुम्हाला?
या मतदारसंघासाठी त्यांनी म्हणजे कमीत कमी गावाला निधी दिला, सगळ्या गावाला दिलेला नाही.
शेतकऱ्याला जरी योग्य शेतमालाचे भाव सध्याच्या काळामध्ये काही पावशी योग्य मिळत नसले तरी परंतु या शेतकऱ्यांनी जे काही सरकारने शेतकऱ्यासाठी जी पेन्शन योजना कायमस्वरूपी चालू केली ते अत्यंत चांगल्या प्रकारचे, आणि जे महिलांना घरामध्ये प्रत्येकाच्या गॅस, गोरगरीब महिलांना गॅस पोहोचवला, प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, शिष्यवृत्ती असेल मुलांच्यासाठी, वेगवेगळ्या मराठा समाजासाठी एक महत्त्वाचा विषय आरक्षण असेल, केंद्रामध्ये सरकारने जे 10% सवर्णांना आरक्षण दिलं, हा आमचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न जिव्हाळ्याचा असणारा सुटलेला आहे.
बरेच त्रास नोटबंदीमुळे त्रास दिला गेला गेला. चारा छावण्याचं नियोजन नाही अजून भरपूर. चारा छावण्याचं नियोजन करण्यात यावं, पाण्याचं नियोजन करण्यात यावं, याची आमच्याकडून सरकार अपेक्षा आहे. तर हे आरक्षण अपेक्षा पूर्ण होणे ही आमची इच्छा आहे.
सरकारने दुप्पट भाव शेतकऱ्यांना देण्याची घोषणा केली होती, शेतकऱ्यांना भाव मिळतोय आपल्या तालुक्यामध्ये?
नाही, भाव मिळत नाही. व्यवहार आडतेवाले काय भाव देत नाहीत, काय नाही. शेतकऱ्याला अडचण येते, कांद्याला भाव नाही, ऊसाला भाव नाही, कुठल्या मालाला भाव आहे? पाणी प्यायला नाही, जनावराला चारा नाही, अजून छावण्या नाही.
सरकारने जे 6,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांना द्यायचा निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल काय वाटतं?
त्याच्याबद्दल ते 5 एकरच्या 2 हेक्टरच्या आतल्याला द्यायचा ठरलेला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी काय करायचं? लय अडचणीत शेतकरी लय अडचणीत आलेत. ही शासन बरोबर नाही, ही सरकार म्हणजे उद्योगपतीचं सरकार आहे.
तुम्हाला काय वाटतं कोण हवं देशामध्ये, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
का?
राहुल, कारण ह्या शासनाने एकदम शेतकऱ्याला एकदम वेठीस धरलेला आहे.
आश्वासन मोदीने पूर्ण नाही केले, पण ह्या महाराष्ट्राला मोदीची सत्ता आणण्याची गरज आहे आणि मोदीशिवाय पर्याय पण नाही. आणि आपल्याला या महाराष्ट्राला मोदीची सत्ता देणं ही देणंच आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये जे काय आज आत्तापर्यंत झालं ते नरेंद्र मोदीने चांगलंच केलेलं आहे. कुठलं कार्यामध्ये त्यांनी मागं सरकलेले नाहीत आणि मोदीची सरकार द्यावी.
ज्यांच्याकडे जास्त पैसे होते त्यांना अडचण आली, गोरगरिबाकडे पैसेच नव्हते तर नोटबंदीचा परिणाम काही झालेला नाही. हा, ज्यांच्याकडे 2 नंबरचे पैसे होते त्यांना अडचण आली.
गोरगरिबाकडे पैसेच नाही तर नोटबंदीची अडचण यायचं कारण नाही. चांगला निर्णय घेतला नोटबंदीचा.
निश्चित शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा केल्या जात आहेत, त्या घोषणा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात तुमच्या भागातल्या?
हो, शेतकऱ्यापर्यंत ज्या काही घोषणा केलेल्या आहेत मोदी सरकारने त्या सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी असं वाटतं आम्हाला.
का?
त्यांचा निर्णय अति चांगला आहे, कारण की मोदींचे निर्णय घेतले ते योग्य घेतलेले नाहीत. गरिबांचं शेतकऱ्यांचं सर्व वाटोळ झालेलं आहे त्यात. कुठला आडतीचा भाव व्यवस्थित नाही, काय नाही. त्यामुळे गोरगरिबांचं एकदम म्हणजे परपंच आज गोरगरिबांचं लय रस्त्यावर आलेले आहेत.
या भागातील खासदारांबद्दल लोकांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. या भागातल्या खासदारांनी तुमच्या भागात कामं केलेत असं वाटतं तुम्हाला?
केलेत ना खासदारांनी कामं केली, तर शेतीविषयी ती चालू आजू काममध्ये, ती रस्त्याविषयी ती चालू आहे काममध्ये.
अजून काही मतदारांपर्यंत आपण पोहोचणार आहोत, त्या मतदारांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, पूर्वीचं सरकार चांगलं होतं की आत्ताचं सरकार चांगलं आहे?
पूर्वीचं सरकार चांगलं होतं.
का?
कारण शेतीमालाला भाव होता, सगळ्या जनतेला की कुठल्याही जाती धर्मावर आधारित त्यांचं शासन नव्हतं, सर्व धर्म समभाव या पद्धतीने ते सरकार चालत होतं. त्याच्यामुळे पूर्वीचं सरकार चांगलं, आत्ताचं सरकार फक्त.
या सरकारने दुप्पट हमी भावाची घोषणा केली आहे, 6,000 रुपये आता शेतकऱ्यांना दरवर्षी थेट खात्यात देणार आहेत.
फक्त घोषणा आहेत, घोषणाचा पाऊस आहे, प्रत्यक्षात कुठल्याही योजना अंमलात आलेली नाही.
ह्या सरकारने जे घोटाळे मागचे सरकार करत होते ते बंद केलेले आहेत पूर्णपणे.
सरकारनं काम चांगलं केलं साहेब, भ्रष्टाचार बंद झाला, योजना मोठ्या मोठ्या आल्या, शेतकऱ्यांना पीक विमा मिळायला लागला, शेतकऱ्यांना आता नवीनच 6,000 रुपये पेन्शनची योजना चालू झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवणार आहे. दळणवळणासाठी मोठे रस्त्याचं जाळं निर्माण झालं आहे.
काळा पैसा तर आहे असाच दल्ला जागी जागेवर. शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी हवी एवढाच मुद्दा आहे. ही सरकार फसवी सरकार आहे, ह्याचं काही खरं नाही ह्या सरकारचं.
तुम्हाला वाटतं कोणाचं सरकार यावं, नरेंद्र मोदी असावेत की राहुल गांधी?
राहुल गांधी.
का?
राहुल गांधी घोषणा करतात पण आहे अशी घोषणा चांगल्या पद्धतीने करतात.
माझं बँकेचं कर्ज माफ झालेलं नाही. पहिल्यांदा निवडणूक झाल्यावर म्हणले खाजगी सावकारी कर्ज माफ करतो, काय काय सावकारी तर सावकारीचा विचार केला. आता माझं बँकेवर कर्ज आहे शेतावर सातबाऱ्यावर माफ झालेलं नाही. मी निवेदन देणार आहे मोदी साहेबाला आणि मंत्रालयात उपोषण करणार आहे.
आता ह्याच्या अगोदर 5 वर्ष होते, जवळजवळ 10-15 वर्ष झाले खासदार आहेत, आमदार आहेत, पण कुठली काही योजना म्हणजे खेडेगावात कसं आहे, खेडेगावात मतदार कमी असतोय आणि जास्त आमदार शहरी भागात असतो, त्यामुळे सरकार जे आहे ते सगळं शहरी भागात लक्ष देते, त्यामुळे खेड्यापर्यंत सर्वसामान्य शेतकरी त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचत नाही. त्या वर्ण भरपूर योजना आहेत परंतु
निश्चित.
हॅलो, आता शेतकऱ्याची अशी परिस्थिती झाली, घराच्या बाहेर पडायला पैसा नाही, घरात माणसं बसून देणार, बाहेर सावकार बसून देणार, निसर्ग कोपलेला आहे, पिकं गेली, मृत अवस्था आली आहे. साहेबांनी जे यांनी काय समजा राजकीय पक्ष आहेत, ह्यांनी जे पुढारी आहेत, अधिकारी आहेत, ह्यांनी शेतकऱ्यांबद्दल काहीतरी एक योजना करायला पाहिजे, कर्जमाफी करायला पाहिजे, कुठल्याही पद्धतीचं कर्ज. आणि 50% तरी, 100% होणं शक्य नाही, मोठा कर्ज बोजा येतो.
आला मुद्दा लक्षात.
50%
माझं एकच म्हणणं आहे, या नरेंद्र मोदीच्या ह्याच्यात की मला सांगितलं तर मला विहीर भेटली, मंजूर होऊन विहीर आले तर बेडू यांनी सांगितलं तर तुम्ही 15 दिवसात विहीर पूर्ण करा, तर विहीर मी पूर्ण केली. पूर्ण केल्याच्या नंतर कोणीही तिथं आलेलं नव्हतं. मग स्वतः त्या विहिरीचं कर्ज देण्यासाठी त्या किरणाचं किंवा त्या ब्लॅस्टिंगचं मी स्वतः रान घाण ठेवलं, पण माझं अजून काही बिल निघलेलं नाही. हे माझं मत आहे.
या मतदारांच्या मनात काय आहे Usmanabad लोकसभा मतदारसंघातील ते आपण जाणून घेतलं. परांड्याच्या बाजारपेठेत होतो आपण. आता आणखीन काही मतदारांची याच मतदारसंघातली मतं आपण जाणून घेणार आहोत पुढच्या ठिकाणी. मतदारांच्या मनात काय आहे जाणून घेण्यासाठी आपण आलोय Usmanabad लोकसभा मतदारसंघातील Usmanabad तालुक्यातील राजुरी या लहानशा गावातील एका शेतावरती आणि या गावातील शेतकरी आणि उद्याच्या लोकसभा निवडणुकीत मतदान करणारे मतदार आपल्यासोबत आहेत. त्यांच्या मनात काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, सध्याची देशाची परिस्थिती पाहता राहुल गांधी चांगलं नेतृत्व करू शकतील देशाचं की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
का?
युवा आहेत, मोदीचा आम्हाला पसंतच नाही पहिल्यापासून.
तुम्हाला काय वाटतं, कोण हवं देशाचा पुढचा पंतप्रधान?
मोदी असावा असं वाटतं, कारण जागतिक नेतृत्व म्हणलं तर मोदींचं खूप चांगलं आहे आणि त्यांच्या योजना पण खूप चांगल्या आहेत, पण जनतेपर्यंत पोचायला थोडासा उशीर होतो आहे. बाकी सगळं चांगलं आहे.
शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतायत, खरोखर शेतकऱ्यांना याचा लाभ होतो असं वाटतं तुम्हाला?
हो, निश्चितच या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे एकीकडं राहुल गांधीचं नेतृत्व आणि नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व यामध्ये खूप विरोधाभास जरी असला तरी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही योजना चाललेल्या आहेत या पूर्णतः ज्या शासकीय स्तरावरून निघत आहेत त्या पूर्णपणे शेतकऱ्यापर्यंत किंबहुना लाभार्थीपर्यंत 100% पोहोचत आहेत.
निश्चित. तुमचं काय मत आहे, कोण हवं आगामी पंतप्रधान, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
का?
कसं आहे, शेतकऱ्याचे भलतेच ताणबळ झालेले ह्या सरकारमध्ये. 3 महिने झाले दुष्काळ जाहीर करून कसलीच अजून काय नाही. आत्ता त्याचं अनुदान आलं आहे, जनावराला चारा छावण्या नाही, त्या काय नाही. आमचं जरा थोडं बरं असलं तरी आमच्या इकडल्या भागात एकदम शेतकरी वाया गेलेला आहे सगळं, काहीच नाही जनावराला त्यांच्या खायला.
शेतकऱ्यांसाठी या सरकारने काही केलं, त्याचे फायदे होतात शेतकऱ्यांना, वाटतं तुम्हाला?
नाही, पोचत नाही इथपर्यंत.
कर्जमाफी जाहीर केले,
थोडी केली, उलशी करताय नुसतं, आज घोषणाबाजी केली त्यांनी.
या सरकारने 6,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांना थेट खात्यात देण्याचा घोषणा केलेली आहे. या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे?
ही गोष्ट चांगली आहे, पण अंमलात आली तरच चांगली आहे ना. इलेक्शन पुरती जर म्हणली तर काय उपयोग होणार नाही हिचा. हां,
निश्चित. अजून काही मतदारांशी आपण बोलणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींनी देशाचं नेतृत्व करावं की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदींनी.
का?
नेतृत्व चांगलं आहे आणि म्हणजे योजना येण्यासाठी, लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी उशीर लागतोय, परंतु पोचतेत.
निश्चित. बाबा, तुमचं काय मत आहे, या पूर्वीचं सरकार चांगलं होतं की आताचं सरकार चांगलं आहे?
पूर्वीचं.
का?
ह्यांच्या नुसत्या दोष नाही त्या द्यायला गेला काय नाही. वर 4 वर्ष जरी नुसत्या दोष नाही त्या द्यायला गेला तर काहीच नाही. दोषणं भरपूर आहे त्या, दोषणाचा सुकाळ आहे पण कामाचा धुकाळ आहे.
वृद्ध शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पूर्वी तुम्ही शेती करत होता आणि आता शेती करताय, कुठली शेती फायदेशीर होती, पूर्वीची का आत्ताची?
पूर्वीची. आता भावच नाही, मालाला भाव नाही.
काय तुम्हाला कळतो बाबा?
नाही, भावच नाही कोणता.
पूर्वी मिळत होता भाव तुम्हाला?
मिळत होता.
आणखीन काही शेतकऱ्यांशी आपण बोलणार आहोत. बाबा, तुम्ही सांगा, राहुल गांधी चांगले आहेत की नरेंद्र मोदी चांगले आहेत?
राहुल गांधी.
का?
ते काय नुसते योजनाच आकार झाली.
पण घोषणा पोचत नाही आहेत का ज्या घोषणा सरकार करतंय?
पोचलेच नाही ते
आणि आता 6,000 जे अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय तो
म्हणजे काय वाटते तुम्हाला, ते काय फक्त 16 रुपये रोज?
आता तरी ती पुकार केली, आता कागदपत्र घेत मग देतील येईल तेव्हा.
निश्चित. ही होती Usmanabad तालुक्यातील राजुरी या गावातील मतदारांची मतं. आणखीन काही मतदारांची मतं जाणून घेण्यासाठी आपण Usmanabad मतदारसंघातील इतर भागातही जाणार आहोत. Usmanabad लोकसभा मतदारसंघातील मुख्य बाजारपेठेत आपण आलेलो आहोत आणि या बाजारपेठेतील मतदारांच्या मनात काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अनेक मतदार जे आहेत ते जमलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं की सध्याचं सरकार जे आहे आणि पूर्वीचं सरकार आहे, काय फरक जाणवतो? या सरकारने चांगली कामं केलीत की पूर्वीच्या सरकारने?
आत्ताच्या सरकारनं केलेली कामं खूप चांगली आहेत, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे किंवा अंमलबजावणी योग्य प्रकारे होताना दिसत नाही आहे. लोकांपर्यंत त्या सरकारच्या शासनाच्या योजना पोचत नाहीत. शेती संदर्भातल्या बहुतांश योजना असतील त्या खूप म्हणजे कागदावर दिसताना तर खूप चांगल्या दिसायला लागलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यापर्यंत अजूनपर्यंत कुठल्याही योजनेचा खराखुरा लाभ पोचलेला नाही असं तरी सध्या वाटतं.
निश्चित. या ठिकाणी व्यापारी मोठ्या प्रमाणावर आहेत. नोटबंदी सारखा जो मोठा निर्णय घेतला, काळा पैसा बाहेर काढण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा जाहीर केला, व्यापाऱ्यांना काय त्याचा त्रास झाला?
त्रास म्हणजे काय, रांगेत थांबावं लागलं आणि काळा पैसा काही निघालेला नाही. पैशाला पैसे तेवढे जमा झाले, काळा पैसा नव्हताच ॲक्च्युली. व्यापाराला त्रास झाला.
बा, तुम्ही काय सांगता, नरेंद्र मोदी चांगले पंतप्रधान आहेत की राहुल गांधी पंतप्रधान व्हायला हवे, तुम्हाला काय वाटतं?
राहुल गांधी पंतप्रधान व्हायला पाहिजेत. कारण काय, मोदींनी शेतकऱ्याचं अति नुकसान केलं की जेणेकरून शेती बारा पूर्ण शेतकरी लयाला लागला. कुठल्या ह्याला मार्केट नाही, कुठल्या ह्याचं काय नाही, अति एकूण शेतकरी आणि शेतकऱ्यांनी ह्या मोदी सरकारमुळे आत्महत्याचा भयंकर केलं.
विद्यमान खासदाराबद्दल इथल्या मतदारांची काय मत आहेत? सध्याचे जे खासदार आहेत ते कसे आहेत, ते कामं करतात मतदारसंघातली?
कुठं मतदारसंघात कोणते खासदार आहेत आम्हाला माहीत पण नाही. कधी येतेच कधी नाही येत. त्यांचं फक्त ती तात्याच्या घरी येऊन भेटतात, माझ्या आमदाराच्या घरी. इकडे येत नाहीत, जात नाहीत, संपर्क नाही. लोकाला कधी भेटले नाही, कधी एक 5 वर्ष एक कार्यक्रमसुद्धा घेतला नाही की मी असं काम केलं, मी असं उठाव केलं. पेपरला येतं, समोर काय नाही.
तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी चांगले की नरेंद्र मोदी?
सरकार म्हणजे राहुल गांधी बी चांगले आहेत, पण ह्या सरकारने 5 वर्षामध्ये कामगारासाठी काहीच केलं नाही. आता मी हमाली करतो स्वतः आणि माझी पूर्ण पिढी बी हमाली करत होती आणि मी बी करतोय. काय छत्री कायदा जी काढला होता गेल्या सरकारने, त्यांनी ते ह्याची अंमलबजावणी केलीच नाही आतापर्यंत. प्रत्येक जणाकडून हमालाकडून 50-50 रुपये घेतले त्यावेळेस VP सिंगच्या ह्याच्या काळात 50-50 घेतले. छत्री कायदा काढतो म्हणून सांगितलं.
या सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केलेल्या आहेत. 6,000 रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात देणार आहेत. शेतकऱ्यांना लाभ होतोय या सरकारने घेतलेल्या निर्णयांचा?
आता लाभ होईल ना त्यांना, शेतकऱ्यांसाठी चांगलं हे सरकार आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान अजून एकदा व्हायला 5 वर्ष तरी अजून चान्स द्यायला पाहिजे.
शेतमालाला भाव मिळतोय?
हो, समधी योजना चांगली आहे.
तुम्हाला काय वाटतं?
राहुल गांधी एकदा पंतप्रधान व्हायला पाहिजे, कारण चेंज पाहिजे, नवीन काहीतरी पाहिजे, लोकांच्या अडचणी सोडवू शकतात ते.
निश्चितच ही मतं होती Osmanabad मतदाराची, ज्यांच्या मनात काय आहे ते आपण जाणून घेतलं. मतदारांच्या मनात या कार्यक्रमात थांबण्याची वेळ झालेली आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Zee 24 तास. राहा एक पाऊल पुढे.